नमस्कार मैत्रिणींनो, Madhura's Cook and Creation मध्ये तुमचं स्वागत. आता संक्रांत झाली, हा व्हिडिओ टाकायला मला थोडासा लेट झाला, त्याबद्दल सॉरी. कारण मी व्हिडिओमध्ये म्हणजे मध्ये संक्रांतीतले जे व्हिडिओ टाकले होते त्यात मी म्हणले होते की मी माझ्या विड्याच्या, सासूबाईच्या विड्याचे आणि माझ्या विड्याचे मी व्हिडिओ टाकेल म्हणून, की कोणतं साहित्य घ्यायचं, सामान घ्यायचं आणि तो कसा मांडायचा, काय काय लागतं, मी टाकल बोलले होते. पण मला म्हणजे टाकायला वेळच नाही भेटला, लेट झाला. पण तरी असू दे, म्हणजे तुम्हाला पुढच्या वेळेस तरी कळेल की म्हणजे कसा विडा असतो, काय असतो. जर तुम्हाला घ्यायचा असेल आणि तुमच्या इथं जर कोण देत असेल तर खरंच घ्या विडा, कारण खरं ते सौभाग्याचं असतं आणि काही वर्षातनं तर एकदा करायचं असतं. थोडासा त्रास होतो, पण आपल्या सौभाग्यासाठी एवढं करायला काहीच हरकत नाही. विडा घेतलेला पण चांगला असतो. विडा कोण म्हणजे तुमच्या इथं असेल तर घ्या. हा मी विड्याचं दाखवलं ते सासूबाईंचा भोगीचा विडा आहे. त्याच्यात मी पाच पाच पानाचे 5 विडे केलेत आणि त्याच्यावर प्रत्येक वस्तू 5 घेतल्यात, म्हणजे हळकुंड 5, खोबरं, बदाम, विलायची, लवंग, खडी साखर आणि सुपाऱ्या अशा 5-5 सगळ्या वस्तू 5-5 घेऊन त्या विड्यावर मांडलेल्या आहेत. हा माझ्या सासूबाईंचा विडा आहे आणि त्यांचा भोगीचा विडा आहे, त्यामुळे हे त्यांची तयारी केली होती मी त्या दिवशी भोगीच्या विड्याचे. शेजारच्या बायका ते बोलवून हळदी कुंकू केलं होतं. आणि माझा हा असतो तो किंक्रांतीचाच असतो, पण तो मी भोगी दिवशीच मांडते, कारण हा विड्याची पूजा मला संक्रांती दिवशी पण करावी लागते. ज्यावेळेस आपण ववसण्यासाठी तयार होतो त्या टायमाला आधी ह्या विड्याची पूजा करावी लागते आणि मग मला ववसा म्हणजे देवाला ववसायला जायचं असतं. मी घरीच ववसते, पण त्यामुळे मला हा भोगी दिवशीच मांडावा लागतो हा विडा. त्यामुळे मी माझा संध्याकाळी विडा मांडला होता. माझ्या विड्यासाठी 9-9 पानाचे म्हणजे 9 पानाचे 9 विडे, म्हणजे प्रत्येक विडा हा 9 पानाचा आणि त्याच्यावर 9-9 सुपाऱ्या प्रत्येक विड्यावर ठेवायच्या आणि प्रत्येक विड्यावर हळदी कुंकू ठेवायचं, म्हणजे प्रत्येक विड्यावर. का तर ज्या दिवशी भोगीच्या किंक्रांतीचा माझा विडा असतो त्या दिवशी ज्यावेळेस बायका आपण ओटी भरायला पण ते वाणाचं हे करायला बोलवतो, त्यावेळेस किंक्रांतीचा विडा असल्यामुळे प्रत्येक 9 जणीला या विड्यावरचं प्रत्येक विड्यावरचं एकेकीला हळदी कुंकू विचारायचं. म्हणजे त्या विचारणार हळदी कुंकू कुणाचं, मी माझ्या मिस्टरांचं नाव घेणार आणि मी त्यांना विचारणार की तुम्ही लावता कुणाचं, त्या त्यांच्या मिस्टरांचं नाव घेणार. असं प्रत्येकजणी म्हणजे 9 जणी, जर 9 जणी नाही मिळाल्या, दोन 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 जरी मिळाल्या तरी त्यांना एकी जणीला 5 पान विड्यावरचं विचारायला लावायचं आणि एकी जणीला 4 विड्यावरचं. जर मिळाल्या तर ठीकच आहे, नाही मिळाल्या तर त्यांनाच विचारायला लावायचं जास्त विड्यावरचं. अशा प्रकारे हा विडा मी माझ्या आईचा घेतलेला आहे. म्हणजे आमचं एकत्र कुटुंब होतं आणि एकत्रात कसं माझ्या चुलतीचा पण विडा हा ह्याचा होता, म्हणजे ह्याचा पानाचा पण होता आणि तिळगुळाचा होता. मग एका चुलतीकडून मी तो तिळगुळाचा विडा घेतला आणि आईकडून हा पानाचा विडा घेतला होता. आणि अशा प्रकारे ह्याची मांडणी करायची. म्हणजे थोडंसं होतं पण छान वाटतं आपल्या विड्याचं सौभाग्यासाठी आपण काहीतरी करतोय हे. म्हणजे तुम्हाला पण कुणाकडून मिळालं तर घ्या विडा, तेवढं करायला म्हणजे काही म्हणजे अवघड पण नसतं काही, पण करायला काय हरकत आहे आपल्या सौभाग्यासाठी. मग त्याच्यानंतर थोडा टाईम जातो पण होतं आहे लवकर, जर कोण आपल्याला बरोबर असेल करू लागायला तर. अशी बघा म्हणजे 9 पानाच्या विड्याचा हा माझा विडा आहे. त्याच्यानंतर मी आता तिळगुळाच्या विड्याचं दाखवते. व्हिडिओ फार मोठा व्हायला लागला आहे, त्याच्यामुळे थोडंसं मी फास्ट करून दाखवलेलं आहे. हा तिळगुळाचे मी पिंड म्हणजे तिळगुळ आपण लाडूला करतो त्याचंच फक्त थोडंसं ते मोकळं असतं म्हणून थोडंसं दूध थोडंसं टाकायचं, म्हणजे थोडंसं आपल्याला पिंड ते मुटके करायचे, पिंड करायचे आणि उतरण म्हणून असतं ते उतरण करायचे. हळदी कुंकाच्या डब्या आपल्याला बाहेर दुकानातनं मिळतात ते हा कुंकाला म्हणजे छोट्या अशा करंड असल्यासारख्या असतात का, त्याच्यात कुंकू ठेवून ते तयार पुढं दाखवतेच तुम्हाला. अशी पिंड तयार करून मी घेतली आणि हे पूजायची असते त्या दिवशीच, भोगी दिवशीच त्याची पूजा ते करायची असते. आणि हे नंतर परत मिस्टरांना खायला द्यायचं असतं. हो का, ह्याला हे उतरण म्हणतात. आणि हे ते खाली कुंकू त्या ह्याच्यात ठेवायचे डबेत आणि असे प्रकारे त्याचे मांडून दोरीने बांधून ते खाली म्हणजे असे तयार करायचं आणि ते पूजायचं. अशा प्रकारे मी जरा फास्ट दाखवला, व्हिडिओ फार मोठा व्हायला लागला म्हणून. जर म्हणजे लक्षात येईल तुम्हाला, जरी करायचं म्हटलं तरी लक्षात येईल हा विडा. अशा प्रकारे हा आता दिसतो असा. मी आता तो पूजला ते आहे, पाया पडायचं ते. आणि हे पहा बघा असा विडा आहे. माझे दोन्ही विड्याचे मी आता व्हिडिओ दाखवते आहे असा. आणि त्या दिवशी मी हे सगळं वाणाचं तयार करून ठेवलं होतं, म्हणजे सगळं ऊस ते बारीक करून सगळं मिक्स करून फ्रीजमध्ये मी कॅरीबॅगमधून घालून ठेवत असते, म्हणजे सुकुनी म्हणून छान राहतं, चांगलं राहतं सगळं. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला नक्कीच वाटते तुम्हाला आवडेल हा व्हिडिओ. धन्यवाद.